रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 16 जानेवारी 2026 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुसद यवतमाळ येथे अवकालेले 115 क्विंटल, जास्तीत दर 7430 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7180 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा, तसं पुढील बाजार समिती आहे पैठण छत्रपती संभाजीनगर येथे अवकालेले 74 क्विंटल, जास्तीत दर 6951 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा, तसं पुढील बाजार समिती सिल्लोड येथे अवकालेले 14 क्विंटल, जास्तीत दर 6800 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. पाहू शकता, कारंजा बाजार समिती अवकालेले 900 क्विंटल, जास्तीत दर 7700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7390 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा, पुढे बाजार समिती यवतमाळ बाजार समिती अवकालेले आहे 53 क्विंटल, जास्तीत दर आहे 7375 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, चिखली बाजार समिती अवकालेले 350 क्विंटल, जास्तीत दर 7591 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, पुढे वाशिम बाजार समिती अवकालेले 900 क्विंटल, जास्तीत दर 7500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, पुढे आहे मूर्तिजा बाजार समिती अवकालेले 125 क्विंटल, जास्तीत दर 7320 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, पुढे बाजार समिती दिग्रस यवतमाळ येथे अवकालेले 150 क्विंटल, जास्तीत दर 7400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, पुढे बाजार समिती सावनेर बाजार समिती नागपूर येथे अवकालेले 33 क्विंटल, जास्तीत दर 6700 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.